नमस्कार मी अर्मन पठाण आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प ची टीम नेहमीच असते आपल्याला ज्ञात आहे एकता मंडळाच हे छत्तीसावं वर्ष आहे एकोणीसशे अठ्याऐंशी साली एकता मंडळाची याच ठिकाणी सात छत्तीस वर्ष एकता मंडळाने लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला उत्सव त्या उत्सवाच्या माध्यमातून प्रबोधन करमणूक आणि सगळ्यात महत्वाचा उद्देश भक्तांना एकत्रित करण्याचा जो उद्देश मागे होता आपण सगळ्यांनी बघितलंय या उत्सव काळामध्ये व्यक्त मंडळ हे मालेगाव शहरातील सगळ्यात जास्त गर्दी एक मंडळ म्हणून नावावर उपस्था आलेले यामागे कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत असते आणि आम्ही सुरुवातीपासूनच मला जरी राजकीय पार्श्वभूमी असली तरी एकता मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आम्ही कधी येऊ दिलं नाही आणि खरं आमच्या मंडळाचं यशाचं गमन यामध्येच घडलेला आहे आमचा प्रत्येक कार्यकर्ता या दहा दिवसामध्ये गणरायाची या ठिकाणी सेवा करत असतो मनोभाव करत असतो अनेकांच असता म्हणू शकतो काही नवीन बोलले की आमचा ते पूर्ण करतो म्हणून काही ती श्रद्धा आहे एकताचा महाराजा हा नवसाला पावणारा सुद्धा आहे परंतु विसर्जनाकडे चाललेलो वेळ येऊन ठेवलेली आहे आणि एकता मंडळाची मिरवणूक नेहमी मालेगावकरांसाठी उत्सुकतेचा विषय असतो ती उत्सुकता तशीच कायम ठेवून नवीन असं काय या मिरवणुकीमध्ये असेल या संदर्भात त्यांना आणखी माहिती व्हावी या दृष्टीकोनातच मी या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलेला आहे एक एकता मंडळाची मिरवणूक ही नेहमीप्रमाणे मोठी असे असेल एकूण या मिरवणुकीमध्ये जवळपास पंधराशे ते सोळाशे कलाकार आपले कला या ठिकाणी सादर करतील यामध्ये विविध प्रकारची पथकं असतील यावेळेच वेगळं जे नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आपल्या मालेगाव तालुक्यात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना माहितच असेल की मालेगावचा जो नृत्य माले माले प्रकार आहे जो फक्त मालेगावातच केला जातो तीन पावली हा डान्स आहे तीन पावली असेल बंबई असेल बारा पावली असेल हे एकदम तशाच्या तालावर होणारे हे डान्स आता काही तालमीमध्ये आणि मर्यादित अशा मंडळांमध्ये आता फक्त शिल्लक राहिलेले तर त्याचबरोबर आपण काही निमित्ताने वेगवेगळ्या सण उत्सवांमध्ये लग्नांमध्ये आपण जेव्हा सहभागी होतो तर माझी काय मी मंडळ काही आलं आणि दहा दिवस किंवा पाच दहा दिवसा तयारीला लागायचं असं काही नसत मी वर्षभर काही ना काही नवीन सोडून ते मालेगावकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यात मला आपल्या मालेगाव शेलग तालुक्यातील जे काही आदिवासी बांधव आहेत आपण या ठिकाणी याच्या आधी लांबून लांबून आदिवासींची नृत्य प्रकारांची पथके या ठिकाणी आणली बोलवली त्यांच्याकडनं त्या कला सादर करून घेतल्यात मात्र यावेळेस आम्ही थोडासा वेगळा विचार केला की जवळपास एक हजार आदिवासी बांधव तरुण या ठिकाणी दोन ग्रुप मध्ये पाच पाचशेच्या दोन ग्रुप मध्ये आपला एक आगळा वेगळा असा नृत्य प्रकार या ठिकाणी सादर करतील मागचा आमचा उद्देश कला ही आपल्या शहरवासियांना तर दिसायलाच पाहिजे परंतु त्याचबरोबर त्यांची जी नृत्य कला आहे ती अप्रतिम आहे अगदी मन होऊन घेणारा असा ते आदिवासी मुलं ते आपले नृत्य या ठिकाणी सादर करतील त्याचबरोबर कर्नाटकहून आम्ही यावेळेस जवळपास चाळीस पंचेचाळीस लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे केरळ चाळीस लोक आहेत त्यांचा जो सगळे वादन आणि नृत्य प्रकार जो आहे साऊथचा खास करून दोन वर्षापूर्वी त्यातला काही भाग आपण या ठिकाणी आणि त्याचा पुढची आवृत्ती आता या ठिकाणी आपण या वर्षी सादर करणार आहोत आपल्याला सगळ्यांना किंवा सोशल मीडियामध्ये उजनच जे छान आणि डमूल पथक जे आहे ते दोन वर्षापूर्वी आणलं होतं आपण ते परत आपण या वर्षी या ठिकाणी रिपीट करतो आहोत यश नावाचा जो या ग्रुपचा लिडर आहे तो सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॉप्युलर आहे आणि त्याला बघण्यासाठी सुद्धा आणि जो त्यांचा नृत्य प्रकार असतो किंवा जे काही सादरीकरण असत ते खूपच सुंदर असत आणि एनर्जेटिक असत तर ते यावेळेस आम्ही खास गणेश भक्तांच्या आग्रा खातर त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं त्याचबरोबर दिल्लीहून काही पथक आहेत राजस्थान मधून दोन तीन प्रकारचे नृत्य प्रकार या ठिकाणी त्यात खास करून राजस्थानचा जो कालबेलिया म्हणून जो डान्स असतो त्याचंही पथक या ठिकाणी बोलवलेलं आहे त्याचबरोबर इतर काही जे काही आपले सांस्कृतिक विषय आहेत वारकरी पथक आहे त्याचबरोबर योगाच पथक आहे लावणी हा आपला महाराष्ट्राचा जो एक संस्कृतीचा त्याला आपण भाग म्हणू शकतो तोही नृत्य प्रकार आपण या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सादर करणार आहोत असे विविध प्रकारचे पथके या ठिकाणी त्याच्यात कोळी नृत्य आहे लेजिंग वगैरे हे अनेक प्रकार या ठिकाणी आम्ही एवढी गोष्टी सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश भक्तांना आव्हान करू इच्छितो मिरवणूक उद्या निघणार आहे गर्दी हा विषय या ठिकाणी आमच्यासाठी काही नवीन नाही परंतु येणाऱ्यांनी ना स्वतःची तर या ठिकाणी काळजी घ्यायचीच आहे त्याचबरोबर आज जे प्रकार या मालेगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आता कालभरा सुद्धा आमच्या मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या आर्दांगिनी अस मंडळाच्या दर्शनासाठी जात असताना आमदाराचा थोडा फायदा घेऊन स्ने चेन स्नॅचिंगचा प्रकार काल घडलेला आहे म्हणजे एवढी गर्दी असून सुद्धा या ठिकाणी म्हणजे चोरांना वगैरे कुठल्याही प्रकारची या ठिकाणी आता भीती उरलेली नाही असं चित्र या संपूर्ण मालेगाव शहरामध्ये आपल्याला बघायला लागत मग माझ्या माता भगिनींना विनंती असेल की शक्यतो सोन्याचे ने दागिने घालून येण्याचं या मिरवणुकीमध्ये टाळावं आणि तरुण मित्रांना माझं असं आव्हान असेल की आपण मंडळाचे तर कार्यकर्ते असतातच परंतु आपण प्रेक्षक म्हणून ज्यावेळेस याल त्यावेळेस मिरवणुकीच्या स्थितीला कुठे गालबोट लागणार नाही किंवा कार्यकर्त्यांकडूनही तुम्हाला वेगळी अशी वागणूक दिली जाणार नाही याची काळजी तुम्ही मिरवणुकीला येताना घेतली पाहिजे मागच्या मिरवणुकीला संघर्ष मध्ये थोडस काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामुळे याआधीच आम्ही आपल्या माध्यमातून अशा अप्रवृत्तींना सुद्धा या ठिकाणी सूचना देऊ इच्छितो की असा कुठला प्रकार करण्याचं धाडस कोणी करू नये म्हणून या सगळ्या आयोजनामध्ये नियोजनामध्ये कार्यकर्त्यांची प्रचंड अशी नेहनत असते कार्यकर्ता हा रात्रंदिवस या ठिकाणी लाभत असतो आणि असं असताना सुद्धा विसर्जनाच्या दिवशी सगळ्यात मंडळातील कार्यकर्ते जो आनंद घेतात तो आनंद आमच्या एकता मंडळाच्या कार्यकर्त्यांना कधीही घेता आलेला नाही आता सांगायचा विषय असा आहे की एकता मंडळाच्या का कार्यकर्त्यांना बाप्पाच्या समोर या ठिकाणी निरोधे देताना नाश्ता सुद्धा येत नाही कारण त्यांचं प्रथम उद्दिष्ट जे असत जी काही गणेश भक्त मंडळी या ठिकाणी आलेले असते आणि त्याचबरोबर जे एवढ्या बाहेरून लांबून जी कलाकार मंडळी आलेले असते त्यांचं संरक्षण या ठिकाणी महत्वाचं असत आणि ते विसर्जन होईपर्यंत शेवटपर्यंत त्याचं पालन या ठिकाणी करत असतात आणि म्हणूनच योगदान देणारे कार्यकर्ते एकटा मंडळाला लाभल्यामुळे अनेक वर्ष यशाचं सातत्य आम्ही या ठिकाणी आणि त्यात बाप्पांचा आशीर्वाद कारणाने आम्ही राखू शकलोय म्हणण्याचा उद्देश हा कायम सुद्धा राहिलेला आहे आणि जिथे शुद्ध अंतकरणाने काही कार्य आधी घेत्यास त्याला देवाचीही साथ असते म्हणून आमची कॉपी करण्याचाही अनेक वेळा प्रकार झाला तर तो अयशस्वी झाला इथे जे काही होत तुम्हाला आधी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं राजकारण या मंडळामध्ये होत नाही अत्यंत धार्मिक भावनेने हा उत्सव या ठिकाणी के साजरा केला जा जातो म्हणून बाप्पाची साथ आम्हाला मिळत असते त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असत आपल्याला परत एकदा विनंती करेल की आपण आपल्या वृत्तपत्रातून आपल्या चॅनल मधून आमच्या मंडळाची संपूर्ण माहिती जनतेसमोर सादर करावी जेणेकरून ज्यांची इच्छा असेल ते या कार्यक्रमामध्ये वंचित राहू नये एवढाच ज्या मागचा उद्देश आहे आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केल्यानंतर जवळपास सर्वच पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहते त्याबद्दल मी एकता मंडळाच्या वतीने आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आणखी काही आपल्याला जर विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो आहे नियोजन चार वाजेपासून होईल जवळपास नियोजन इतकं मोठं असल्या कारणाने म्हणजे जवळपास सातशे ते आठशे मीटरची ही सर्व पथकांची रांग असेल त्याच्यामुळे थोडंफार इकडे इकडे होऊ शकतो परंतु सहा वाजेच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीला सुरुवात होईल